जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
शासनाच्या जनसुरक्षा कायद्याला विरोध करण्यासाठी इचलकरंजी शहर काँग्रेसच्या वतीने शंखध्वनी करत आणि विधेयकाची होळी करून संताप व्यक्त करण्यात आला. इचलकरंजीतील महात्मा गांधी पुतळा येथे काँग्रेस कार्यकर्त्यांनी पक्षाचे झेंडे घेऊन निदर्शनं केली. प्रदेश चिटणीस शशांक बावचकर, शहर अध्यक्ष संजय महादेव कांबळे, बाबासाहेब कोतवाल, प्रमोद खुडे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या कार्यक्रमात शासनाचा निषेध करण्यात आला. तर हा काळा कायदा असून याची होळी करत असल्याचं सांगून त्या कागदाची होळी करण्यात आली. यावेळी अक्षरशः शंखध्वनी करण्यात आला. यावेळी अजित मिनेकर, रवींद्र पाटील, प्रशांत लोले, शशिकांत देसाई, युवराज शिंगाडे, रवी नवाळे, ओंकार आवळकर, रोहित जावळे, बिस्मिल्ला गैबान, वेदिका कळंत्रे, शिवाजी चव्हाण, प्रवीण फगरे, राजू बमन्नावर, हिदायत अत्तार, चंद्रकांत लोहार, ताहिर खलिफा, दशरथ जावळे, राजू किणेकर, सुदाम साळुंखे आदी कार्यकर्त्यांनी आंदोलनात भाग घेतला. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ढेंकणे, इचलकरंजी.
इचलकरंजी शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं महाराष्ट्र सरकारनं विधिमंडळामध्ये जो जनसुरक्षा कायदा दोन हजार चोवीस मंजूर केला त्याच्या विरोधातल्या भावना व्यक्त करायला आम्ही आज या ठिकाणी आलोय. महाराष्ट्र सरकारनं जनसुरक्षा विधेयक मंजूर करत असताना या देशातल्या असणाऱ्या लोकशाहीचा गळा दाबण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. मुळामध्ये लोकशाहीच्या माध्यमातून राजकीय पक्ष असतील, सामाजिक संघटना असतील, या साऱ्यांना आपल्या आंदोलनाच्या माध्यमातून, निदर्शनाच्या माध्यमातून आपला आवाज हा सरकारपर्यंत पोहोचवण्याची संधी या ठिकाणी लोकशाहीच्या घटनेने आम्हाला दिलेली होती. परंतु ही घटना पायदळी तुडवून नव्यानं कायदा मंजूर करायचा आणि या कायद्याच्या द्वारे जनतेचा प्रक्षोभ जो आहे, जनतेचा आवाज जो आहे, जनतेचं आंदोलन जे आहे, सरकारच्या विरोधात उद्याच्या काळात आंदोलन करता येणार नाही अशा पद्धतीची भूमिका राज्य सरकारनं या विधेयकाच्या माध्यमातून मांडलेली आहे. मुळामध्ये हे सगळं जे चाललंय ते सरकारच्या विरोधात कुणी आवाज काढू नये, मग त्या डाव्या संघटना असतील, त्या संघटनांना नक्षलवादी आहेत, अर्बन नक्षलवादी आहेत अशा पद्धतीने हिनवायचं आणि उद्याच्या काळात त्यांचा आवाजच दाबला दाबला जावा याच्यासाठी प्रयत्न करायचा. आपल्याला कल्पना आहे की मुंबईमधली जागा ही अदानीला त्या ठिकाणी देण्यात आली.
आणि त्या अदानीला दिलेल्या विरोधामध्ये जनतेचा प्रक्षोभ उसळू नये याच्यासाठी म्हणून जनसुरक्षा कायदा दोन हजार चोवीस हा या ठिकाणी मंजूर केलाय. उद्याच्या काळात काँग्रेस असेल, शरद पवारांची राष्ट्रवादी असेल, शिवसेना उबाठा असेल, डावे पक्ष असतील, मार्क्सवादी कम्युनिस्ट असेल, शेका पक्ष असेल, या कुणालाही उद्याच्या काळात रस्त्यावर उतरून आंदोलन करता येणार नाही. अशा पद्धतीचं विधेयक मंजूर करून सरकारला ज्याला पाहिजे त्याला कुठलीही कल्पना न देता उचलून आत घालायचे अधिकार, अमानवी अधिकार या माध्यमातून पोलिसांना आणि राज्य सरकारला त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. याचा कडाडून आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी जाहीरपणानं निषेध करतो. विधिमंडळात आम्ही निषेध केलाय, विधान परिषदेत सुद्धा आम्ही याचा निषेध केलाय आणि उद्याच्या काळात याच्यामध्ये दुरुस्ती झाली नाही, हा कायदा रद्द केला नाही तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन काँग्रेस पक्षाला करावं लागेल, हे या ठिकाणी मी आपल्याला निक्षून सांगतो.
हे विधेयक जे जनस्वराज्य विधेयक हे मंजुरीसाठी आणलेलं होतं, परंतु त्यावेळी कडाडून विरोध झाला, त्यामुळे हे परत आणलेलं आहे. परंतु हे जे जन जनसुरक्षा विधेयक आहे हे नक्षलवादी संघटना ह्यांच्यासाठी करण्याचं असं सांगितलेलं असताना सुद्धा मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय, परंतु जे परिपत्रक काढलंय त्यामध्ये नक्षलवादी न घेता फक्त संघटना असं घेतलंय. संघटना घेतल्यामुळे जे आता ज्या संघटना काम करतात, जे व्यक्ती आहेत, परत पत्रकार असतील, पत्रकार असतील, यूट्यूब चॅनेल असतील, बाकीच्यांना सुद्धा ह्यामध्ये सगळं ओढवलेलं आहे. जर सरकारच्या विरोधात जर कोणी काही आवाज उठवला तर त्याला न त्याच्यावर वॉरंट न करता डायरेक्ट अटक करायचं ह्यात असा कायद्यात उल्लेख केलेला आहे. त्यामुळे ह्या विधेयकाला आमचा काँग्रेस पक्षाकडून कडाडून विरोध आहे.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.